मित्रांनो, खरं तर सरकारने राज्यातील ज्या महिला गरीब आहेत, गरजू आहेत त्यांच्याकरिता माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. मित्रांनो, सरकारी आकडेवारीनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. मात्र ह्यांपैकी अनेक अशा महिला आहेत ज्या नियमामध्ये बसत नाही. लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांनी खोटी माहिती पुरवून घेतला आहे. मित्रांनो, तसेच अनेक अशा महिला आहेत ज्यांचे ह्या योजनेअंतर्गत एकापेक्षा अधिक अकाउंट आहे. मात्र अशा ह्या सगळ्या महिलांविरुद्ध आता कडक कारवाई करण्याचे आदेश महायुती सरकारतर्फे देण्यात आलेले आहेत. अशा सर्व महिलांना ज्यांनी खोटी माहिती देऊन आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवला आहे त्यांना या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळले जाणार आहेच, शिवाय दंडात्मक कारवाईला देखील त्यांना सामोरे जावे लागणार आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे जितके हप्ते त्यांना मिळाले ते सर्व पैसे त्यांना परत करावे लागणार आहेत. आणि मित्रांनो, त्यांना जानेवारीच काय, यापुढे योजनेचा एकही हप्ता त्यांना मिळणार नाहीये. अशा सर्व महिलांविरुद्ध कडक उपाययोजना करण्याचे आदेश महायुती सरकारतर्फे नुकतेच देण्यात आलेले आहे. आणि ह्याबद्दल महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सरकारची भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना त्या म्हणाल्या की ज्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे अशा महिलांनी लाभ स्वतःहून परत केला आहे. ज्या महिलांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलांना या योजनेतून वगळले जाईल. तसेच ज्या महिलांचे या योजनेअंतर्गत एकापेक्षा अधिक खाती आहेत त्या महिलांना देखील वगळण्यात येणार असल्याचे आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, अनेक महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घेतले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बसत नसताना देखील अनेक महिलांनी अर्ज केला होता. तसेच त्यांचे अर्ज मंजूर देखील झाले होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी अधिकाधिक महिलांचा योजनेमध्ये समावेश करण्याकरिता महायुती सरकारने कुठल्याही प्रकारची छाननी न करता अधिकाधिक महिलांचा या योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये समावेश केला होता. मात्र आता सरकारने फिल्ट्रेशन प्रोसेस सुरू केली आहे आणि अनेक अशा महिलांना वगळले आहे ज्या या योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत.